Welcome, मी हर्षाली, स्वागत करते तुमचं हॅपी लाईफमध्ये. आज झाली आहे दीप अमावस्या आणि त्यानिमित्तानं हा ब्लॉग मी शूट केला आहे. सकाळी लवकर मी रेडी उठून तयार झाले आहे आणि किचन आणि हॉल सगळा स्वच्छ केलेला आहे. मी ऑलरेडी श्रावणामुळे ही सगळी स्वच्छता झालीच आहे, पण आज दीप अमावस्या आहे त्यामुळे त्यासाठी सकाळी लवकर उठून पण स्वच्छता केली आहे मी. त्यानंतर मी सगळ्यात आधी कणिक मळून घेतली. थोडीशी ओलवून घेतल्यानंतर एक 10 ते 15 मिनिटांनंतर परत एकदा तेल लावून मी ती छान अशी मळून घेतलेली आहे. आज दीप अमावस्येसाठी जे कणकीचे दिवे बनवायचे आहेत त्यासाठी ही सगळी मी तयारी केली आहे. त्यानंतर छोटे छोटे असे मी दिवे तयार करून घेतले आहेत, उभे गोलादी एक करून. ह्या पद्धतीचे दिवे जे आपण नवे पुसतानासुद्धा करतो तशा पद्धतीचे मी इथे दिवे करत आहेत. काही जणी जशी पंती असते त्या पद्धतीने सुद्धा करतात, पण मला ह्या पद्धतीने खूप छान जमतात, त्यामुळे मी असे करते. अशा पद्धतीचे हे साधारण 11 दिवे मी असे करून घेतलेले आहेत. हळूहळू हळू एकदम छोटे नाजूक तयार होतात, खूप मोठे करायची गरज नाही. या पद्धतीने असे माझे 11 दिवे तयार करून झालेले आहेत. त्यानंतर चाळणीला खाली तेल किंवा तूप लावून त्यानंतर मी असे हे दिवे ह्याच्यावरती ठेवून एक 10 ते 15 मिनटं उकळत्या पाण्यावरती उकडून घेणार आहे छान असे. आता एक 20 मिनटासाठी मी हे गॅसवर छान असे उकडून घेणार आहे. त्यानंतर सगळ्यात आधी मी देवपूजा करून घेतलेली आहे. काल सगळे दिवे वगैरे मी घासून ठेवले होते, त्यामुळे काल रात्री मी साध्या पंत्यांमध्येच देवासमोर दिवा लावला होता. दीपपूजेच्या निमित्ताने सगळीच स्वच्छता झाली आहे आणि सगळं असं व्यवस्थित छान स्वच्छ करून ठेवलं आहे पितांबरीने घासून, त्यामुळे अगदी चमकते ते. इथे मी देवपूजा चौरंगावर मांडते, कारण इथे आमच्या घरी देव्हारा नाही आहे. आमच्या मूळच्या गावी तो मोठा असा देव्हारा आहे, पण इथे ट्रान्सफर झाल्यामुळे आम्ही इकडे राहायला आल्यामुळे आम्ही देव्हारा आणला नाही, त्यामुळे मी चौरंगावरच पूजा मांडते. आणि फारसे असे काही देव किंवा मूर्ती आमच्याकडे नाही आहेत. एक 2-3 फोटोज आणि 2-3 मूर्ती एवढ्याच माझ्या देवघरामध्ये आहेत. देवपूजा आटपून झाल्यानंतर त्यानंतर मी दीपपूजेची सगळी तयारी केलेली आहे. देवासमोर दिवा वगैरे सगळं लावून झाल्यानंतर अशा पद्धतीने मी सगळ्यात आधी देवपूजा आवरून घेतली. हळदी कुंकू अक्षता सगळं वाहून सगळ्यात आधी ह्याच्यामध्ये मी फुले वाहिली. त्यानंतर दीपपूजेसाठी जो पाटावर मी सगळं ठेवलं होतं तो पाट आधी सगळा स्वच्छ करून घेतला. खालची फरशी वगैरे झाडून पुसून तर ऑलरेडी मी स्वच्छ तयार केलीच होती. त्यानंतर पाट स्वच्छ करून त्याच्यावरती हे लाल वस्त्र अंथरून घेतलं. लाल वस्त्र ह्या सगळ्यासाठी खूप असं शुभ मानलं जातं. त्याशिवाय तुम्ही केशरी वस्त्रही वापरू शकता, तेही छान दिसतं. त्यानंतर घरात होत्या तेवढ्या सगळ्या समया दिवे हे सगळे स्वच्छ करून मी याच्यावर मांडले.
तुमच्या घरात जितके असतील तितके दिवे तुम्ही या ठिकाणी मांडून ठेवू शकता, सगळे स्वच्छ करून. आज दीपपूजा आहे, त्यामुळे आज या दिवशी दिव्यांना सगळ्यांना आराम असतो. दिवे पेटवायचे नाहीत, तर त्यांना कणकेच्या दिव्यांनी ओवाळायचं असतं आज. सो मी कुठलाही दिवा यामध्ये पेटवला नाही, सगळे निवांत आज त्यांच्या विश्रांतीचा दिवस आहे. त्यानंतर सगळ्यात आधी याला मी हळदी कुंकू वाहून घेतलेला आहे आणि त्यानंतर याला मी फुले वाहून घेतलेली आहेत. दीपपूजेला आपल्या सणांमध्ये खूप असं अनन्यसाधारण असं महत्त्व आहे, कारण या दिवसापासूनच श्रावणाची सुरुवात होते. तसं म्हटलं तर हा सगळ्यात पहिला सण श्रावणाच्या आधी सुरू होणारा. यातून एक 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 आपला सणच सुरू होतात. त्यानंतर श्रावणी सोमवार, रक्षाबंधन, नागपंचमी आणि त्यानंतर लगेच गणपती, गौरी, घटस्थापना. त्यामुळे ही या सणांची सुरुवातच आहे असं म्हणता येईल. सगळी फुले वाहून झालेली आहेत माझी छान अशी. फुले वाहून झाल्यानंतर त्यानंतर मी समोर अगदी रांगोळी काढून घेतली छान अशी. त्यानंतर तुम्ही पाहू शकता मी राहिलेल्या सगळ्या पूजेची ते तयारी करून ठेवली आहे. मी उकडून जे दिवे तयार केले होते ते दिवे इथे रेडी झालेले आहेत. याच्यामध्ये तेल आणि वाती आम्ही भरून ठेवलेले आहेत. हे याच्यामध्ये तूप भरलं नाही, कारण याच दिव्यांनी आपण देवालाही ओवाळतो आणि त्यानंतर घरातल्या मुलांना ओवाळतो आणि तुपाच्या दिव्यांनी मुलांना ओवाळू नये, त्यामुळे मी यामध्ये तेल भरलेलं आहे. अगरबत्ती, धूप हे असं सगळं मी लावून घेणार आहे सगळ्यात आधी. अगरबत्तीच्या आणि धुपाच्या वासाने एकदम वातावरण असं पूजामय, तेजोमय आणि भक्तिमय होऊन जातं घरातलं आणि खूप प्रसन्न वाटतं जेव्हा सकाळ सकाळी आपण ह्या सगळ्या पूजा आवरून घेता. तसं तर दीपपूजा ही सायंकाळची केली जाते, पण अमावस्या कालच सुरू असल्यामुळे आणि आज तर 4:42पर्यंतच ही अमावस्या आहे, त्यामुळे ही पूजा मी सकाळी लवकर आटपून घेतली आहे. धूप अगरबत्तीचा वास छान असा दरवळल्यानंतर मी पूजेला सुरुवात केली आहे. आज मी ह्या दिव्यांना आघाडा आणि तुळस हेही वाहिलं जातं. आघाडा तुळस हे वंशवृद्धीचं प्रतीक मानलं जातं, त्यामुळेच आजच्या दिवशी आपण आपल्या मुलांना, आपल्या घरातल्या वंशांनाही ओवाळून घेतलं पाहिजे. सगळीकडे आघाडा वाहून झालेला आहे माझा आघाडा आणि एक एक दुर्वा मी याच्यासोबतच वाहिलेली आहे. त्यानंतर याला नैवेद्य म्हणून आपण ज्वारीच्या लाह्याही व्हायच्या असतात. ज्वारीच्या लाह्याचं महत्त्व अनन्यसाधारण आहे श्रावणाच्या महिन्यामध्ये. सोमवारच्या दिवशी किंवा अजूनही श्रावणात जे वेगवेगळे सण येतात, नागपंचमी आहे त्याला आपण ज्वारीच्या लाह्या वापरतो ना, त्यासोबतच फुटाणेही वापरतो. पण आजच्या या सणाला ज्वारीच्या लाह्यांचा नैवेद्य खूप महत्त्वाचा आहे.
ज्वारीच्या लाह्यानंतर मी सगळ्यांना अक्षदा वाहून घेतल्या आहेत छानपैकी अशा. त्यानंतर जे दिवे आपण कणकेच्या आकारात तयार केले होते ते सगळे मी असे प्रज्वलित करून घेतले आहेत आणि या दिव्यांनी आता मी सर्वांना ओवाळून घेतलं आहे. त्यासोबतच मी इथे कापूरसुद्धा पेटवून घेतला आहे. मग कापूर आणि दिव्यांनी अशी छान अशी ओवाळून घेतलं आहे मी दिव्यांना. त्यानंतर हे सगळे दिवे मी दिव्यांच्या आजूबाजूला ठेवले आहे, त्यामुळे कसं हे सगळा देव्हारा आणि दिवे हे सगळे उजळून निघतात. त्यानंतर सर्वात शेवटी मी या दिव्यांना दूध साखरेचा नैवेद्य दाखवून घेतला आहे. मी म्हटलं तसं दूध, साखर आणि ज्वारीच्या लाह्या यांच्या आजच्या या नैवेद्याला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. ज्वारीच्या लाह्यांचा नैवेद्य मी ऑलरेडी दाखवला आहे. त्यानंतर दुधाचा नैवेद्य दाखवून ही पूजा मी अशा पद्धतीने संपन्न केलेली आहे दीपपूजेची. त्यानंतर मी माझ्या छोट्या मुलालाही ओवाळून घेतला आहे, तो फक्त 5 वर्षांचा आहे. त्यानंतर संध्याकाळी आमच्या सोसायटीतले बाहेर हे मंदिर आहे महादेवाचं, तिथं आम्ही गेलो होतो. तिथं छोटंसं दीप प्रज्वलनचा कार्यक्रम होता, परंतु पावसामुळे तिथे जास्त कोणीही आलं नाही आणि जे दिवे आम्ही लावले होते तेही वाऱ्यामुळे विझले जात होते. तरी पण मी प्रयत्न केला दिव्यांना तेवत ठेवण्याचा वाऱ्यामधूनही. अशा पद्धतीने हा दीप अमावस्येचा आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला, माझी पूजा कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.
Please, please subscribe my channel. <laughs>